महाड शहरासह ग्रामीण भागांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याबाबत नागरिकांमध्ये वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शुक्रवारी महाड येथील महावितरण कार्यालयावर जोरदार धडक दिली आहे. महाड शहर प्रमुख पंकज उमासरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत आपली मागणी लेखी निवेदनाद्वारे सादर केली आहे. सादर केलेल्या निवेदनात स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती आणि त्यानंतर वीज बिलांमध्ये झालेली भरमसाठ वाढ आणि अन्य विविध तांत्रिक त्रुटींवर आक्षेप नोंदवण्यात आलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना उमासरे म्हणाले की नागरिकांच्या संमतीशिवाय जबरदस्तीनं मीटर बसवले जात असून त्यातून वीज बिलात प्रचंड वाढ झाल्यानं नागरिक त्रस्त झालेत. ही सक्ती अन्यायकारक असून मनसे याचा तीव्र निषेध करतेय आणि याबाबत ठोस उपाययोजना न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे.
संपूर्ण महाडमध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. हे स्मार्ट मीटर एक अदानी कंपनीला दिलेत किंवा ते अदानीचेच आहेत आपण म्हणू. आणि संपूर्ण सोसायटीमध्ये लोकांना कोणती पूर्वकल्पना न देता हे मीटर बसवण्याचं काम चालू आहे. हे मीटर हे डिजिटल मीटर मधून लोकांच्या कंप्लीट आल्या की आम्हाला बिलं जास्त येत आहेत पहिल्या बिलापेक्षा, त्यामुळे हे मीटर पूर्णपणे कंपल्सरी नसताना ही लोक जबरदस्तीने मीटर त्या प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन बसवत आहेत. ह्याची लोकांना कोणती पूर्वकल्पना ह्या MSCBच्या कार्यालयाने किंवा ह्या बोर्डाने दिलेली नाही. नाहीतर प्रत्येक वेळेला 2-2 तासांनी लाईट जाणार आहे, लाईट बंद होणार आहे वगैरे असे मेसेज येतात, पण अशा कोणत्याही प्रकारची यांनी सूचना दिलेली नाही. माझं महाडमधल्या लोकांना आणि ग्रामीण भागातल्या लोकांना एक आव्हान आहे ह्यांच्या मार्फत, ह्या व्हिडिओच्या मार्फत, की तुम्ही हे मीटर बसवला आल्यावरती कोणत्याही प्रकारच्या अदानीच्या माणसांना तिथं थारा देऊ नका, यांना हाकलून लावा. जर मुख्यमंत्री साहेब हे मीटर कंपल्सरी नाहीत किंवा हे बसवलं नाही लोकांना सांगतायत आणि एकीकडे ही अदानीची लोक येऊन हे टेंडर काढून इथं सगळ्या गावागावात महाड शहरामध्ये सोसायट्यांमध्ये फिरतायत. मला काय म्हणायचं आहे, जर हे कंपल्सरी नसताना हे मीटर का बसवतायत? आणि जर सगळ्याच गोष्टी ह्या अदानी अंबानीला प्रायव्हेट ह्या घरातल्या सगळ्या रोजच्या वापरातल्या वस्तू अदानी अंबानीला जर द्यायच्या असतील तर शासनातले आमदार खासदार संसदेत जाऊन विधान भवनात जाऊन त्या कोकाटेसारखे काय रमी खेळत बसणार आहेत का?
रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा फक्त जागृत महाराष्ट्र.